तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil Kulsange.
मी सार्थक कुडसंगे.
पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आम्ही गिरडला. गिरड लगेच जणांनी बघितलंच असेल, आमच्या विदर्भामध्ये ते फेमसच आहे. तर तुम्ही पण ह्या ब्लॉगमध्ये नक्की बघा आणि ह्या ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा जो की हा ब्लॉग कसा वाटला आणि हो, शेअर पण करून टाका जो. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. धन्यवाद. रिअल कास्तकार आमचा आवारी सगळ्या, हा वा मोठा भाऊ आणि हा छोटा भाऊ डोमिया.
लहऱ्या मारे डोम्याना ग शंकर देवा लहऱ्या मारे.
प्यार मेरा भूल नहीं जाना, ससा मेरा प्यार है, जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना.
हम बहुत छोटे हैं सर, आपकी कला के सामने ये तो सब कुछ बहुत ही बहुत ही नीचे.
सबस्क्राईब कर म्हण, सबस्क्राईब
बहीण माझं.
म्हण म्हण.
काही आहे पाहिलं फोटो काय
फोटो तू खींच मेरी फोटो पिया.
हे जिजाजी हे पण येणार आहे गिरडले. झाली का तयारी?
सांगू आजी.
हो, झाली तयारी.
तर चाल ना.
चाल लवकर.
चाललो.
हा.
डगा थांबून साय.
हो हो.
आता गाडीची पूजा वगैरे चालू आहे. बस पूजा झाली की आम्ही आता निघणार आहोत जस्ट थोड्या वेळाने. तर हे आहे आपली आई आणि ते माझी बहीण. आता आम्ही निघत आहोत. माझा मोठा भाऊ आहे वाला. तर आता आम्ही निघत आहोत. आमची पूजापाती झाली आहे, गाडीची तयारी झाली आहे सगळं आणि आता सगळे घरचे येणार. तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. हे थोडे पिंपल वगैरे झाले तर फेस थोडासा खराब दिसत आहे. हे जिजाई, ही वाली आजी, का नाव आहे, मनीषा आजी, माधुरी आजी आणि ते माझ्या मोठ्या आजी आणि ते इंदुबाई आजी.
माधुरी.
चलो आता निघलो आम्ही. भैरव. चारगाव धरण दाखवतच राहतो, आता बी पाहून घ्या अजून. पाणी लगेच कमी झालं आहे, पावसाळ्यात लगेच राहते. स्क्रीनवर जे लोकेशन दिसत आहे त्याच लोकेशनच्या मार्गाने आम्ही जाणार आहोत. अरे अरे, ते गाव आहे. आता जिकडे तिकडेच पुण्यतिथानं कार्यक्रम चालू आहे. ह्या गावली चालू आहे, गावाचं नाव नाही माहीत पण आहे इथं कार्यक्रम कायचा तरी. काल माझी पुष्पा 3च्या विलनसाठी कास्टिंग झाली आहे. इथं आहे तो शूट पिक्चरचा पूर्ण. तर तुम्हाला जर बघायचा असेल तर या जो भेटायला इथंच अल्लू अर्जुन येणार आहे. तो जो डोंगर दिसत आहे ना, तिथंच जायचं आहे आता आपल्याला.
तर शेवटी आता आम्ही पोचलो आहो इथं गिरड या गावी आणि वर तर अजून भरडाव चढायचेच आहो आम्ही. तर सर्वात अगोदर तिथं गिरडोबाच्या मंदिरात पूजा करायची आहे आणि नंतर सरळ जाऊ. तर काका यायचं आहे म्हणून आम्ही इथं थांबलो आहो आणि थोडीशी रेस्ट घेतो, कारण की खूप वेळ झाला आम्ही बसून होतो. तर अजून समोरचा प्रवास बाकीच आहे. आता थोडा रेस्ट आहे तर मग चहा बी पिऊन घ्या म्हणलं. इकडे चाय बनवत आहे. आता आमची फॅमिली इकडे थांबून आहे सगळेजण. काकाजीचा चहा फेमस आहे म्हणते, चांगला राहते म्हणते. आता त्याच्याकडे पेताव चाय, चाय बिस्किट. आता चाय वगैरे पिऊन झाले, आता समोर निघू आपण. अजून गाडीत बसतो आणि निघतो. हो राहू द्या, चलो तो बैठो अभी. हा चल दाखव, चल दाखव. पोस्ट ऑफिस खुललं भाऊचं, भाऊचं पोस्ट ऑफिस खुललं. अरे पॅन्ट फाटला भाऊचा. इकडे हा पोराचा पॅन्ट फाटला.
ठीक आहे दादा.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं.
हा रस्ता उमरेडचा आहे आणि इकडे तो समोरून जो जात आहे तो हिंगणघाट.
वरती जायचा मेन गेट आहे हा. आणि आता समोर निघू, समोर बघू की रस्ता कसा आहे ना कसं काय जाणार आहोत आपण. आता इथे आमच्या ड्रायव्हरनं तिकीट वगैरे फाडली, काहीतरी चिठ्ठी दिली. आता इथून बी निघू आपण समोर. चलो.
चलो.
ह्या कुकूला द्यायचा इथं भाव आणि संध्याकाळी याचे चिकन बनवून आम्ही चांगले खावतो, म्हणजे खातो.
आता गाडी आपली गिरडोबाच थांबली आहे, म्हणजे मी थांबवायला लावली. म्हणजे तिथं आता जातच आहो बा म्हणून आम्ही फॅमिली आलो. तर माझ्या घरचे काही जण आहे जे फर्स्ट टाईम गिरडला आले आहे. माझं दुसरी तिसरी वेळ असावी, तिसरी चौथी वेळ असावी. तर आम्ही आता अगोदर इथं गिरडोबाच्या मंदिराची म्हणजे मंदिरामध्ये पूजा करू, नंतर तिकडे जाऊ. कारण की म्हणजे एक ऐतिहासिक ही गोष्ट आहे का, इतिहास जुळून आहे या गोष्टीशी की जेव्हा बी वरती बुवा फरदाची पूजा करायला जाते तेव्हा गिरडोबाची पूजा करूनच जावं म्हणते, कारण की आधी नमन त्याला केलं जाते, असं काहीतरी मी ऐकल्याच होतं. तर आता आम्ही इथं पूजा करू आणि तिकडे जाऊ समोर.
मंदिराच्या जवळच दुकान आहे हे वाला पूजेच्या सामानचं. कधी आले तर टेन्शन नका घेऊ, येतच आहे. हे एक हिंदू टेम्पल आहे जिथे बघू शकता धनुष्यबाण वगैरे आहे, म्हणजे त्रिशूल वगैरे आहे, त्याला शेंदूर वगैरे लावून आहे. आता बाबा पूजा वगैरे तिथं करून राहिले, माझे भाऊ पण आहे तिथंच पूजा करत. बघू शकता ही कशी मोठी जात अवाढव्य अशी मूर्ती आहे जी गिड्डोबाची आहे, जिला चांगलं शेंदूर वगैरे लावून आहे आणि चढवत पण आहे अजून शेंदूर पुजारी. आणि हे गिड्डोबाच्या दुसऱ्या साईडलाच दुसरी मूर्ती वगैरे आहे जिथं त्रिशूलला शेंदूर लावून आहे.
तर गिड्डोबाची आता पूजापाती झाली आपली. आता समोर बड्डावर अजून चढू आणि तिकडे मेन दर्गाकडे जाऊ. शायद दर्गाच म्हणते, आता आपल्याला तेवढं काही माहीत नाही, पण आलो तेव्हापासून माहिती काही तेवढी आहे नाही. आता जेवढं माहीत आहे तेवढं सांगू तुम्हाला, म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करू आणि बघू समोर काय होते का नाही. मॅक्झिमम लोक गिरडला आलेच असेल. आणि हा ब्लॉग दोन्ही व्ह्युअर्ससाठी आहे, जे म्हणजे आले आणि नाही आले. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा हीच अपेक्षा ठेवतो.
वरतून इतकं भारी दिसते ना राव, का मस्त घरं घरं दिसत आहे. आणि थोडं थोडं धुकं पण आहे, सकाळी आले तर खूपच धुकं आहे.
आता गाडी पार्किंग वगैरे लावली आहे ना, चाललो समोर. बघू शकता समोर गेट आहे, आता तिकडे जाऊ आम्ही. आता आम्ही जवळपास आमच्या घरापासचे सगळेच आलो आहोत. प्रत्येक फॅमिलीचा एक एक जण प्रेझेंटी लावली आहे सगळ्यांना. तर बघू शकता हा जो आहे मेन गेट आहे आतमध्ये जायचा, आणि आपली फॅमिली समोर चालली आहे आतमध्ये. आता आपण पण जाऊ. तर आता आपण गेटमध्ये जात आहोत. बघू शकता आतमधून असं आहे गोल गोलगट्टा. फॅमिलीसोबत एक वेगळीच मजा येते. हा टाका, इथं तेवढं काही पाणी नाही खोल, बट आहे पाणी. जास्त पाणी नाही राहत म्हणते इथं. आटल्या इथं पाईप त्या तशा पाईपाईन टाकले जाते वाटते. तर आता बऱ्यापैकी आहे. आणि इथं खूप सारे कासवं पण आहे. मी मागं आलो तेव्हा बी बघितले. आता बघू शकता मागं, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. समोर बघू शकता किती मोठे कासव आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इथं कासवाची हे आहे. खूप सारे बदकं पण आहे. आता घरचे गेले आहे समोर पूजा करासाठी, आता त्याच्यावर जातो पूजा करायला. हा जो आहे बाहेरचा शेड आहे, जो आहे इथे मोहरम वगैरे राहते, त्या खूप गर्दी असते. आणि मोहरमच्या वेळी आले तर बढिया मजा वगैरे राहते. आणि अदर टाईम पण आले आणि खूप सारी म्हणजे पावसाळ्यात जर आले तर सगळीकडे हिरवगार मग खूप छान पाहायला मिळते. तर आता आपण आतमध्ये जाऊन नेमकं काय आहे बघू.
आतमध्ये व्हिडिओ काढायसाठी मनाई होती म्हणून मी काही व्हिडिओ काढले नाही, त्यासाठी सॉरी.
इकडे बाय डोमा.
चला आपण बी ट्राय मारू दाणे चारायचं. तुम्हाला पप्पी दिली गालावर, भाऊले पप्पी दिली, हे भाऊले पप्पी दिली इथं. या इथं बा भाऊले चांगला दाणे चारत होता, मिजास मारी करत होता लेकाचा दाणे, पप्पी दिली गालावर याच्या चांगली चपन.
माझ्या घरच्यांनी कोंबडा कबूलला होता, तर त्याचा भाव देण्यासाठी पूजापाती चालू आहे. कोंबड्यानं भाव घेतला, आता चालू आहे नैवेद्य चढवणं. मी एका पोरीला विचारलं होतं की मी कसा दिसतो, ती म्हणाली स्मार्ट दिसते पण माकडावाणी करते. तर बघ माझी फॅमिली, घे आशीर्वाद यायचा.
तर आता आपली शेवटी पूजापाती वगैरे झाली आहे. तर आता मी गावाच्याच तयारीने आहो. आम्हाला घरी आता अजून स्वयंपाक आहे. आम्ही जस्ट इथं भाऊ पुडी द्यायला आलो होतो थोडंसं म्हणजे माझ्या घरच्यांनी काहीतरी ते स्वीकारलं होतं काय भावपुडी काहीतरी देणार, तर त्यासाठी आलो होतो. आता आम्ही झाली आहे भावपुडी, आता आम्ही गावाकडे निघणार. हे मागं बघू शकता, हे यात्री निवास आहे. जेव्हा कोणी इथं स्वयंपाक वगैरे आणते तर ते त्यांसाठी म्हणजे पैसे भरून ते काहीतरी तिथं स्वयंपाक करू शकता, आपलं सामान वगैरे घेऊन तिथं स्वयंपाक करू शकता. साला नकली निघला, तुटून गेलाच्या बहीण हा. आता मी व्हिडिओ कसा शूट करील का लंबेवाले.
तुम्ही AR Rahman सरांचं नादान परिंदे गाणं ऐकलेच असाल. त्यात काही ओळी आहे जे ह्या फोटोमध्ये बाबा दिसत आहेत त्यांच्यावर आहेत. त्या ओळी अशा की कागारे कागारे मोरे इतनी अरज तोसे चुनचुन खाइयो मांस, अर्जिया रे खाइयो ना तू नैना मोरे पिया मिलन की आस. हे जे बाबा आहे हे जवळपास 12 वर्ष अशा तपस्येवर बसले होते आणि त्यांनी म्हणलं होतं कावड्यांना की कागारे माझं पूर्ण शरीराचं मांस खा, मात्र माझे डोळे ठेव, कारण मला देवाच्या येण्याची वाट आहे. जेव्हा देव येईल तेव्हा माझ्या डोळ्याने मला दिसेल, मला खुदा बघता येईल.
स्टँड काढून घे गाडीचा.
有人。
आता आपला नाश्ता वगैरे झाला, चिवडा वगैरे खाल्लो. आता आपण गाडीत बसून आणि गावाकडे निघून. तर आता मी शेवटी घरी आलो आहो. तर इथपर्यंत ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. ब्लॉगला लाईक करून टाका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ब्लॉग कसा होता, आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये लवकरच.